नशेबाजी एक बीमारी है. सिगारेट, गांजा, दारूमुळे आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवू शकता, ते पण फक्त एका कॉलमुळे. मग विचार कसला करताय? आजच आमच्याशी संपर्क करा. आत्मशक्ती व्यसनमुक्ती केंद्र, मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठावन्न सहासष्ट पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस व चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकतीस पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस. राहण्याची, जेवणाची आणि औषधांची उत्तम सोय. आमचा पत्ता: घर नंबर दोनशे त्र्याहत्तर, मीरा बंगला, E M E colony, Nagar Pathardi road, Vadarwadi, Bhingar, Ahmednagar.
नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
रिक्षासमोर बैल आल्यामुळे अपघात, दोन जणांचा मृत्यू. नांदेडला माहूर-सारखणी रोडवर घडली दुर्घटना. नांदेड भरधाव रिक्षासमोर अचानक बैल आल्यामुळे चालकाचे नियंत्रण सुटून अपघात झाल्याने दोन जणांचा मृत्यू झाला. माहूर सारखणी रोडवरील लिंबायत फाट्याजवळ बुधवारी रात्री हा अपघात झाला. माहूर तालुक्यातील मौजे हिवळणी येथील प्रवासी ॲपे रिक्षाने एम एच सव्वीस टी त्रेपन्न नव्वद घराकडे निघाले होते. लिंबायत फाट्याजवळील पेट्रोल पंपासमोर अचानक रिक्षासमोर बैल आल्याने त्याला धडक बसली. यामुळे चालकाचे नियंत्रण सुटल्याने अपघात झाला. यात रिक्षात बसलेले छत्रपती गवळी वय वर्ष सव्वीस, राहणार नखेगाव यांच्या डोक्याला व छातीला मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. रेखा जाधव वय वर्ष तेहतीस, राहणार लखमापूर यांच्या डोक्याला मार लागल्याने पुढील उपचारासाठी पुसद येथे हलवले. उपचारादरम्यान त्यांचाही मृत्यू झाला. या अपघातात माधव गवळी वय वर्ष तीस व शैलेश राठोड वय वर्ष अठरा, राहणार लखमापूर हे गंभीर जखमी झाले. परिसरातील नागरिकांनी अपघातस्थळी धाव घेत जखमींना माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात आणले. डॉक्टरांनी छत्रपती गवळीला मृत घोषित केले, तर जखमी महिलेला पुढील उपचारासाठी पुसद येथे पाठवले. परिसरातील ग्रामस्थांनी अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळ गाठून जखमींना मदत केली. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे यांनी सहकाऱ्यांसोबत घटनास्थळी धाव घेत मदत कार्य केले. पुढील तपास पोलीस करत आहेत.